नाशिक जिल्ह्यातील येवल्याचे ग्रामदैवत कोटमगाव येथील श्री महाकाली, श्री महासरस्वती, श्री महालक्ष्मी असे त्रिगुणात्मक रूप असलेल्या जगदंबा मातेचा नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत असून याच जगदंबा मातेच्या मंदिरावर यात्रा उत्सवानिमित्त आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. तसेच यात्रा परिसरात टाकलेले दुकाने तसेच पाळण्यांवर देखील असलेल्या विद्युत रोषणाईमुळे कोटमगाव मंदिर परिसर झळाळून निघाला आहे.
भाविकांचा आराध्य दैवत जगदंबा माता नवरात्रोत्सव मोठ्या उत्साहामध्ये भाविकांच्या गर्दीने सुरू झालेला आहे. ग्रामपंचायत प्रशासन असेल, जगदंबा देवस्थान असेल, यांनी मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई केलेली आहे. तसेच आपल्याला पाहायला मिळते इथं पाळणा इथं आहे. पाळण्याचे विविध साहित्य मुलांसाठी ज्येष्ठांपासून तर लहानांपर्यंत विविध प्रकारे साहित्य उपलब्ध आहेत. त्याच्यावर सुद्धा आकर्षक रोषणाई केलेली आहे. तसेच गाभाऱ्यामध्ये सुद्धा फुलांची एकदम सुंदर सजावट केलेली आहे. दर दिवशी वेगवेगळ्या प्रकारचं डेकोरेशन फुलांचं इथं मंदिरात गाभाऱ्यात केलं जातं आणि मोठ्या प्रमाणात भाविक या यात्रा उत्सवात येत आहे. आणि.